बसतोय लोकांना अशी भाषा तुझी ऐकली.
धक्का इकडून धक्का तिकडून धक्का देतोस का रे? इकडून धक्का तिकडून धक्का देतोस का रे? नाहीतर मारीन ना असं.
Good morning, welcome to my new vlog. पंखा लावू का?
तू काय डोक्यावर पडलेस का रे? नाही सर.
कशाला पंखा?
चला नाश्ता करू. पोहे आज नाश्त्याला सुरू करू. मी खा ग, सुरुवात कर.
मला नाही.
जाऊ का बघूया. दहाला चाललोय दळायला. रेडी व्हायला लागलेलं आहे सगळी. इकडे मम्मी रानात गेलेली आहे, येतच आहे रानातनं. चला जाऊ. हां इथं काय, इथं इथं तुझं काय आहे, इथं काय आहे, इथं काय, इथं काय, इथं काय, इथं काय, इथं काय, हा. चला जाऊ. तेवढंच, हां तेवढंच, दुसरं काय नाही, तेवढंच बस. अरे उठत जा जरा. हा चाललो मी, येऊ. अगे ते बाहेर जाऊ, मी जातो. शांत आता बघा, येऊ. उठ सोंड थांब, जाऊ. तीन वाजल्यात आता. आज कारलं स्पेशल, चपाती, पेरू.
जाळून कसं काय ठेवलं एवढं? हां, एवढं कसं काय जाळून?
हा करपूस बाजूला जाऊन काय
करतो भाजले,
असं करपूस म्हणते का?
शेवग्याची आमटी आणि भात, भाजलेली शेंग.
बरं घ्या थोडा.
सुरू करू. येऊ जेव, पोटात दुखायचं आमच्या.
मला का वेळ झाली
हां.
तर गाईज आता मोटर सुरू केलेली आहे. जवळपास आता भुईमुगला पाणी लावणार आहेत. काल ह्याला दिलं गव्हाला, आज भुईमुगला. आज फिटिंगचं काम झालं मस्तपैकी. तर चला जाऊ आता. बघू काय जावं लागते रानात का नाही कर. चला आता येऊन जेवले तीन वाजता. चला हाय व्होल्टेज चांगलं मस्त. चल लय टाइमपास करते बाबा तू तर.
एवढा कामाच्या फोकस आहे.
शी
चाक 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 वाढवून माझं म्हणजे जरा कामच झालं, मिटलं काम.
धक्काच बसतोय लोकांना अशी भाषा तुझी ऐकून की.
धक्का इकडून धक्का तिकडून धक्का देतोस का रे? इकडून धक्का तिकडून धक्का देतोस का रे? नाहीतर मारीन ना असं.
काय पण फंबल पडते इथं, फंबल.
काय म्हणताय काय?
चला
चला बाय.
तर गाईज आता साडेपाच वाजलेलेच आहेत आणि पप्पा मम्मी आत्ता गेलेत परत रानात पाणी धरायला. चला बघ्या कुठं बघू, बघ्या कुठे गेला काय कळना. ओ आज इकडे का बसलायस? हां इथे का बसलायस आज? उठ चला साहेब इकडं इकडे येऊन बसलाय गपचूप. बाबा मम्मी गेला तिकडं नाही इकडं. चला मध्ये गेली ती लाईट, त्यामुळं पप्पा मम्मी आले ते चहा पिलो परत बंद करून मोटर चहा पिलो परत आता गेला. तर आता थोडा मम्मीचं काम राहिले झाडू मारायचं ते करतो आणि मग थोडं आपलं काम करू, नाही की नाही? आळस देतो कडी. चला ओ ओ ओ वा जायचं. चला तर सहा वाजून गेलेलेच आहेत. चिपकली पाल आहे पाल इथं इथं लपल्या वे बर. चला साडेसहा वाजत आलेत, पप्पा मम्मी अजून रानातच आहेत. चला जाऊ ह्याला फिरवलेच गोंधळ माजवतोय बसल्याला आता आता बसून देणार नाही. चला ह्याला फिरू मग भेटतो मला भेटतो. तर चला एडिटिंग करू आणि ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.